हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ बघून, म्हणजे माझं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला असं वाटतं की ही कुठे आलेली आहे, की हा कुठला तरी किचन आहे असं तुम्हाला वाटतंय. तर हो, मी आज किचन मध्येच आहे, पण तो किचन माझा नाहीये, माझ्या मोठ्या दीदीचा आहे. म्हणजे समजा आता मी लहान आहे, ती मोठी आहे, आणि कुठल्याही लहान बहिणी करता मोठ्या बहिणीचं घर हे माहेरपेक्षा कमीच नसतं. कारण जसं की आपल्याला आईच्या घरी सगळं आयतं भेटतं, आपण एका ठिकाणी बसलेलो असतो, फक्त हुकूम सोडतो आणि आई आपल्याला आणून देते. तशातलं काही माझ्या बहिणीचं आहे आणि ते माझंच नाही, ज्यांना पण कोणाला मोठ्या बहिणी आहेत त्यांना हा एक्सपिरियन्स नक्की आलेला असेल की आपल्याला बहिणीच्या घरी गेल्यावर पण मस्त आयतं असं भेटतं. तर माझं हे पण एक माहेरच आहे की जिथे मी आरामा करता येते किंवा सगळं काही मला रेडीमेड आणि आयतं वगैरे एका ठिकाणी बसून भेटतं. तर मग मला तुमच्यासोबत आज माझं माहेरचं किचन, म्हणजे माझं जे मम्मीचं घर आहे ते तर तुम्हाला अजून दाखवायचंच आहे, तिथली होम टूर पण तुम्हाला द्यायची आहे. पण सगळ्यात पहिले म्हटलं जिथे मी जास्त येते आणि तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघितलेले की मी बहिणीच्या घरून ब्लॉग स्टार्ट केलेले आहे किंवा ही बहिणीची मुलगी, हे बहिणीचं घर, हे असं तुम्हाला मी सांगत असते. पण तिचं किचन कसं आहे मी तुम्हाला आजपर्यंत सांगितलेलं नाहीये. आणि ती माझ्यापेक्षा मोठी असल्याने माझ्यापेक्षा खूपच टापटीप आहे. तिचं किचन बघा, आताच तुम्हाला किती स्वच्छ दिसतंय, कुठे काहीच पसारा नाही. हे बघा, हे कोणी म्हणेल का की कपाटाचे दरवाजे एक हे सुद्धा नाही आहे तिथे लागलेलं. माझ्यापेक्षा जास्त तीच अजून टापटीप आहे. तर तुम्हाला तिचं टापटीपणा, ती कसं किचन मॅनेज करते, कसं किचन मध्ये एवढ्या साऱ्या किचन ट्रॉल्याज आहेत, त्या तुम्हाला दिसतायत की एवढ्या साऱ्या आहेत, पण तेवढ्याच्या मध्ये तिने एवढं सारं सामान मॅनेज केलेलं आहे. तर कमी ट्रॉल्यांमध्ये जास्त सामान तिने कसं मॅनेज केलेलं आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला मग ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. तर स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले आहे हे आपले कडप्पे, त्याच्यापासून स्टार्ट करूया. तर तुम्ही माझं किचन बघितलेलं आहे की माझ्या किचनमध्ये असे कडप्पे मला दिलेले नाहीये बिल्डरने. तर हिचं किचन एकदम मस्त आहे, खूप मोठं आहे. यांना ह्या साईडला असे पूर्ण कडप्पे आहे, पण ते तुम्हाला कडप्पे दिसत नाहीये कारण तिने काय केलेलं आहे, पूर्ण पॅक केलेलं आहे. तर ते कसं मॅनेज केलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले वरती आहे दोन दरवाजे दिसत आहे मोठे, तिथं हाईट तर काही पुरत नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तिथे तिने आपले जर्मनचे जे डब्बे असतात, पापड वगैरे कुरडई आहे ते ते डब्बे तिने तिथं ठेवलेले. आणि बघा तो वरचा कप्पा पण केवढा मोठा आहे, त्याचा एक एक दरवाजा एवढा मोठा दिसतोय. तर हा झाला सगळ्यात टॉपचा फ्लोअर. त्यानंतर हे एक उघडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे एक आहे की तिने तिचे म्हणजे जे उरलेलं असतं सामान ते सगळं तिने इथे ठेवलेलं आहे, जसं की तेल वगैरे, औषध, काही क्रीम ती यूज करते त्याच्यासाठी आहे. नंतर इथे आहे अजून एक कप्पा.
बघा, बोलली ना माझी बहीण माझ्यापेक्षा जास्त टापटीप आहे. तर हे हे बघा, तिचे डब्बे सुद्धा किती चमकताय. तर ह्या सगळ्या इथे तिने मस्त कोठ्या आहे की ज्या ठेवलेल्या आहे आणि याच्यामध्ये सगळं तिने किराणा मॅनेज केलेला आहे. जसं की इथं पीठ वगैरे आहे, इकडे साखर आहे, इकडे शेंगदाणे आहेत आणि हे सगळं तिने कोठ्यांमध्ये छान असं मॅनेज केलेलं आहे. आणि बघू शकताय बाईच्या कडप्प्याला धूळ सुद्धा नाहीये. म्हणजे याच्यावरून कळतं की माझ्यापेक्षा तीच जास्त अजून काय म्हणतात ना चत्री आहे. <laughs> तर पुढचं दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर आहे बघा इकडे, आता इथं सुद्धा बघा तिने मस्त असे छोटे छोटे डब्बे पहिले इथे लाईन लावलेली आहे. इथे चहा साखर आहे, काही डाळी साळी ठेवलेली आहे. इथे आमचा जो गरम मसाला आहे की जो नेहमी लागतो तो ठेवला आहे. बाकी मोहरी वगैरे, जिरं, गावरानी तूप की जे लागतंच आम्हाला जास्त, त्याच्यामुळे ते. आणि त्यानंतर मिक्सर इथे ठेवलेलं आहे. इथं सगळं आपलं विळी वगैरे, तिखट मिठाचा डब्बा. आणि हा, तुम्ही माझ्या घरी बघतात की तिखट मीठ असं ट्रॉलीमध्ये, तर माझ्याकडे ही सिस्टम नाहीये कडप्प्यांची. कडप्प्याची रांग, सॉरी रॅक म्हणतो आपण त्याला, कडप्प्याची रॅक जी असते ना ती माझ्याकडे नाहीये. त्याच्यामुळे मी तिखट मसाल्याचा डब्बा वगैरे, चहा साखर सगळं ट्रॉलीत असतं. पण इथे तिला एक प्लस पॉइंट आहे की रॅक आल्यामुळे तिथं सगळं इथे सगळं मॅनेज झालेलं आहे. माझं मिक्सर सुद्धा मला ओट्याच्या खाली ठेवावं लागतं, जागाच नाही. तसं हिचं किचन खूप मोठं असल्यामुळे बघा इथं मिक्सर वगैरे ठेवलेले आहे. तर हा जो कप्पा आहे तो तिने हा असा मॅनेज केलेला आहे. त्यानंतर दाखवते पुढचं. हे बघा इकडे एक आहे सेम आहे की जसे की आपले प्लास्टिकचे छोटे छोटे डब्बे वगैरे असतात, आपण कोणासाठी काहीतरी पार्सल देण्यासाठी ठेवतो, उपयोगात येतं, ते त्याचं तिने बनवलेलं आहे. तो सगळा इथे प्रकार आहे थोडासा. आणि इथं खाली आपलं हे तर आम्हा आपल्याला लागतं, स्क्रू ड्रायव्हर झालं किंवा पकड वगैरे झालं तर काही म्हटलं की लगेच वर जा खाली ये, खूप सारा प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे मग तिने पण हे सगळं खाली ठेवलेलं आहे. तर हा एक कप्पा आहे की तो तिने असा मॅनेज केलेला आहे. आता एक होतं फर्स्टला आपण बघितला, सेकंड हा होती थर्ड लाईन. आता पूर्ण खाली ग्राउंडला, तर ग्राउंडला बघूया आपण तिने काय काय ठेवलेलं आहे. हे बघा, तेच मी तुम्हाला बोलली ना की आपल्याला न लागणारं सामान की जे पटापट सगळं भेटलं पाहिजे असं सगळं काही सामान तिने इथे ठेवलेलं आहे. थोडक्यात किराणातलंही सामान म्हणता येईल. आणि त्यानंतर इकडे एक पॉइंट आहे, हा हे बघा रांगोळी की जी लगेच आपल्याला काढावं लागतं, अंगणात जावं लागतं, कधी पण काही प्रोग्राम असतो रांगोळी वगैरे काढावी लागते. आणि तिचं पण डुप्लेक्सच आहे माझ्यासारखं, त्यामुळे प्रत्येक गोष्ट लागली की वर जा खाली ये, सारखं सारखं धावपळ होते, टाइम मिळत नाही. त्यामुळे तिला हा प्लस पॉईंट आहे की ती सगळं काही खाली मॅनेज तिने केलेलं आहे. त्यामुळे इथं मस्त अशा सगळ्या रांगोळ्या, रांगोळ्याचे कलर्स तिने मॅनेज केलेले आहे. चला आता दाखवते मी पुढचं.
आता तुम्ही बघितलं की कडप्पांची जी रॅक आहे त्याच्यात तिने कसं कसं सगळं काय काय मॅनेज केलेलं आहे. आता सगळ्यांचा आवडता आपला जो असतो तो किचन ओटा बघून घ्यायचा. किचन ओटा किती मस्त आणि किती मोठा भेटलेला आहे, हो की नाही? आणि बघ मी इथं उभी आहे तरी केवढा लांब सडक आहे, म्हणजे किती पण बाया इथे काम करू शकतात. म्हणजे ज्यांना पटलं तर तिकडे भांडे धुवू शकतो आणि स्वयंपाकासाठी पण इथे भरपूर जागा आहे. तर ते तुम्हाला दाखवते की किचनमध्ये तिने आता काय काय केलेलं आहे. वरती फक्त तिने ते एक तिच्याकडे हे होतं आपलं कांदे बटाट्याची ट्रॉली, ती आता तिने धुवून ठेवलेली आहे, त्यामुळे इथे कांदे बटाटे आणि इथं असतो फक्त तिचा पोळींचा डब्बा. जसं की माझं सेम आहे तिचं आणि माझं, की किचनवर जास्त हे नाही करायचं, खूप पसारा नाही ठेवायचं की जेणेकरून किचनमध्ये जायची इच्छाच होणार नाही. तर असं आहे, इथं ठेवलाय मस्त असा गॅस, इकडे आहे एक माठ आणि आहे हे एक ॲक्वागार्ड आणि भरून ठेवते एक कळशी, बस पूर्ण मोकळं चोकळं. आणि हे जे भांड्यांची रॅक दिसते तुम्हाला जाळी भरलेली, ते आताच आम्ही घासून ठेवलेले आहे. आता साहजिक आहे, आपलं घर आहे तर भांडे कुंडे हे निघणारच आहे, त्याच्यामुळे आपण काही ते लपवू शकत नाही. जे आहे ते आम्ही तुम्हाला रिअलमध्ये दाखवतोय. त्याच्यामुळे तिने आता इथे ठेवलेले आहे भांड्यांची जाळी. पण भांड्यांची जाळी आहे तरी पण किचन पहा किती मोकळा सुटसुटीत मस्त दिसतोय. आणि हे आहे इथे ॲक्वागार्ड. आता बघा तुम्ही इथं किती छान ट्रॉल्या दिसतायत खाली, दिसताय ना? तुम्हाला वाटतंय का की ह्या ट्रॉल्यांमध्ये तिने काय काय ठेवलेलं आहे, बघायची इच्छा आहे का तुमची? ठीक आहे, चला जाऊ द्या, तुम्ही आता कमेंट कराल तोपर्यंत आपला व्हिडिओ होऊन जाईल. त्याच्यापेक्षा मीच तुम्हाला दाखवते की तिने ट्रॉल्या कशा मॅनेज केलेल्या आहेत. चला मग आता सगळ्यात पहिला कप्पा, इथं रोजच्या प्लास्टिकच्या पिशव्या की ज्या मला पण लागतात, तिला पण लागतात, आणि इकडे बसतात तिचे दोन दोन असे सिलेंडर. आणि या आमच्या दोघींची खूप घाण सवय किंवा चांगली सवय काही म्हणता येईल, पण आम्हाला ना प्लास्टिकच्या पिशव्या जमा करायची खूप सवय आहे. या इकडे तुम्हाला दाखवते आता ही पहिली ट्रॉली. तर पहिल्या ट्रॉलीत काय आहे, तिने ठेवलेले मस्त असे कप वगैरे, इथे चमचे असतात की जे आता धुवून ठेवलेले आहे, इकडे छोटे चमचे, इथं मोठे चमचे, अशी आहे ही पहिली ट्रॉली. त्यानंतर दाखवते सेकंड नंबर. इथे पण ग्लास असतात, इकडे तांब्या असतो. आता तुम्हाला ग्लास कमी दिसत आहे कारण ते सगळे आम्ही धुवून सुन ठेवलेले आहे. त्यानंतर आहे तीन नंबरची, इथं कढई वगैरे कुकर असे ठेवलेले असतात की ह्या ज्या बॉटल आहे मुलींच्या शाळेच्या लागतात, त्यामुळे त्या इथं ठेवलेल्या आहे. आता आहे पुढची ट्रॉली. इकडे झाल्या तीन, या होत्या इकडे तीन ट्रॉल्या. तिच्याकडे भरपूर ट्रॉल्या बनलेल्या आहेत कारण किचन खूप मोठा असल्यामुळे, माझा छोटा असल्यामुळे माझ्या पाच सहाच बनलेल्या आहे, पण तिच्या खूप साऱ्या आहे. तर तीन ट्रॉल्या दाखवल्या, आता मी तुम्हाला दाखवते पुढची ट्रॉली. हे बघा इथे ठेवलेले तिने तेच की छोटे छोटे असे प्लास्टिकचे डब्बे वगैरे की जे लगेच कोणाला आपण पॅक करायला देता येतील. इथे असतात असे छोट्या छोट्या ताटल्या की ज्या पण आता आम्ही धुवून मध्ये ठेवलेल्या आहे. इथे ठेवलेल्या आहे कप बशा, काही ड्राय फ्रुट्स की लगेच वरच्या वर काढून खाता येतील म्हणून तिथे ठेवलेले ड्राय फ्रुट्स.
त्यानंतर ही एक इथं बघा ताटं वगैरे आणि जे काही मोठे ताटं आहे, जे निर्लेपचे तवा आहे, परात आहे, ते सगळं काही ह्या ट्रॉलीमध्ये मॅनेज झालेलं आहे. आता बघून घ्या किती झाले आतापर्यंत, पाच झाले. तुम्हाला अजून ट्रॉल्या बघायला भेटतील कारण किचन खूप सारा मोठा आहे. चला आता इकडे बघा, इथे जे असे आपले छोटे छोटे पातेले असतात ना चहाचे वगैरे, ते सगळे इथे मॅनेज केलेले असतात. पण तुम्हाला ट्रॉल्या सध्या रिकाम्या दिसत आहे कारण मी पहिलेच सांगितलं की खूप सारे भांडे आज आम्ही घासलेले. त्यानंतर अजून एक ट्रॉली की इथं जे कधीतरी लागतं सामान आपल्याला, जसं की फुलांची जाळी आम्हाला एवढी गरज पडत नाही, हे डब्बे हे फक्त वांगे भाजायला वगैरे लागतं, त्याच्यामुळे जे सामान जास्त लागत नाही ते इकडं भरलेलं आहे. आणि इथं पण सेम प्रकार, हा पण जास्त काही आम्हाला लागत नाही. हे मोठे मोठे जे पातेले वगैरे आहेत असे जे जास्त लोक आले की तेव्हाच लागतात, त्याच्यामुळे इकडे पण न लागणारं सामानच भरलेलं आहे. आता इकडे तर बघितलं तुम्ही की जे जास्त लागणारं सामान नव्हतं ते आम्ही इकडे शिफ्ट केलेलं आहे. कुठे की जिथं आपण भांडे घासतो वगैरे बेसिनकडे, तो तर बेसिनकडे पण मोकळं होतं, तर आम्ही इकडे फक्त जागा रिकामी ठेवलेली आहे. आणि इकडे आहे असं मस्त बेसिनचा मोकळा एरिया ठेवलेला आहे तिने. असं काही होतं तिचं ट्रॉलिंगचं मॅनेजमेंट. तर असं काही होतं तिचं किचन आणि कडप्प्यांची रॅक. तर इकडची जी बाजू आहे किचनची ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इकडे बघू शकता तिने ठेवला एक ड्रम आणि एक पंचपात्री, यात तिचे आहेत तांदूळ भरलेले आणि इथं पण आहे तांदूळ. इथे आहेत गहू जे थोडेसे शिल्लक आहे तिचे, आता संपले म्हणजे पुन्हा घ्यायचे. तर हे गहू आणि ही इथं आहे स्कूल बॅग की जी समूला लागते, सॉरी टिफिन बॅग जी समूला लागते. आणि कसं सकाळी खूप धावपळ असते त्याच्यामुळे पटकन भेटलं पाहिजे म्हणून तिने इथे ठेवलेली आहे टिफिन बॅग. त्यानंतर इथे ठेवलेला आहे फ्रीज. फ्रीजवर पण बघा काही जास्त सामान नाहीये, फक्त तिने ठेवलेलं आहे इथे मस्त असं चमच्यांचं हे. आणि इथे हा ही आहे आमची उन्नती लहानपणीची, की जो फोटो आम्ही अजून जपून ठेवलेला आहे. असं काही तिचं इकडची साईड आहे. आणि वरती आहे अजून तिला दिलेली होती किचनला पण पडदी, तर ती पण तिने मस्त अशी पॅक केलेली आहे. हाईट तर काही तिथं पुरत नाहीये त्यामुळे ते मी ओपन करून तुम्हाला दाखवू शकत नाही. तिथं पण सेम सामान आहे की जे जास्त लागत नाही, कधीतरी लागतं, त्याच्यामुळे तिला एक पडदी मिळालेली किचनसाठी, तर ती तिने तशी पॅक केलेली. तर बघू शकता बघा पडदी किती मस्त आहे. कसं वाटतंय नक्की सांगा तुम्ही. हे पण एक माझं माहेरच आहे, तिथलंच हे मस्त किचन आहे. आणि इथे पण मस्त एक खिडकी भेटलेली आहे आणि तिच्या किचनला पण दोन खिडक्या आहे, एक इकडे आहे आणि एक तिकडे, अशा दोन खिडक्या आहेत. आणि किचनला पण बॅक साईडला जागा आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. पण सगळ्यात आधी मला बोलायचंय की तुम्हाला हिचं किचन कसं वाटलं नक्की कमेंट करा.
आणि किचन ट्रॉलीजचं कॉम्बिनेशन कसं वाटलं तेही मला नक्की कमेंट करा. की माझं आहे पिंक आणि व्हाईट, हिचं ब्राऊन किंवा रेड म्हणता येईल, ब्राऊन आहे ना उन्नती? हा, ब्राऊन आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. तर कसं वाटतं हिचं किचन नक्की सांगा. किचन मध्ये तिने ठेवला इकडे एक टीपॉय की ज्याच्यावर ठेवली आहे तिने लोणच्याची बरणी. या इकडे अजून तिच्या किचनला इकडून दरवाजा आहे, इकडून दाखव उन्नती. इकडे आहे हॉल, हॉल आणि फ्रंट साइड, इकडून आहे बॅक साइड. तर किचन आहे, किचनला पण एक दरवाजा दिलेला आहे. या इकडे मी दाखवते. हे बघा, ही आहे अशी बॅक साइड, इकडून दाखव. हे बघा, केवढी मोठी अशी मस्त छान अशी तिला बॅक साइड मिळालेली. इकडून आहे, इकडून फ्रंट साइड पॅसेज दाखव. हा आहे तिला भेटलेला साइड पॅसेज. हे इकडे आहे, इकडे आहे दुसऱ्यांचं रो हाऊस, त्यामुळे आपली बाजू फक्त इथून एवढी आहे. खूप मस्त अशी तिला मोठी भेटलेली आहे. तर कसं वाटतंय मला नक्की एकदा कमेंट करा. आणि मग ती तिथंच उभी राहून इकडे कॅमेरा फिरून दाखव त्यांना किती मस्त असा पॅसेज भेटलेला आहे. आणि इथून मध्ये छान आहे ना. आणि इथून मध्ये गेलं की सुरू होतं आमचं किचन. आणि ब्लॉग मध्ये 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 करणार नाही तर असे माझे पोरच नाही होणार आहे. चल जा, आता थोडासाच राहिलं, मला बोलून घेऊ दे, थोड्या वेळात आले मी.
डेकोरेशनसाठी नंबर दे बरं का.
हो हो. तर असं काही होतं माझ्या सिस्टरचं किचन. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि तिचं ट्रॉली कॉम्बिनेशन कसं होतं तेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला इकडून पण बघायचं का? एक मिनिट इकडून दाखवून देते. इथून दाखव त्यांना की किचन किती छान दिसतं, कॅमेरा फिरवून दाखव. इथून बघा, तुम्हाला ऑल ओव्हर किचन दिसेल. तिचा ओटा कसा आहे किंवा कडप्प्याची रॅक कशी आहे, हे आहे तिचं ऑल ओव्हर किचन. चला तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आम्ही आलो तो माझे ना पाय दुखून आले, बैसून ना तू पण. तर असं काही, अरे तू जा ना तिकडे बसून खा ना दोन मिनिटं, मला डिस्टर्ब करतोयस. इतका विचित्र पोर आहेत ना माझे की मला दोन मिनिटं पण नीट शांततेत राहू देणार नाही.
तू
हा, तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला किचन नक्की सांगा आणि ट्रॉलीज कशा होत्या, ट्रॉलीज मधलं मॅनेजमेंट कसं होतं तेही मला नक्की सांगा आणि कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं तेही सांगा. कसं वाटलं असं मस्त असं छोटासा पण मोठा दिसणारा किचन नक्की कमेंट करा. चला मग तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तिचं घर बघण्याची तर एक दिवस मी नक्की तिचा पण घराचा ब्लॉग घेऊन येईल, होम टूर तुम्हाला नक्की देईल. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाबा.
बाय.